म्हणतात तुमची भूमिका सांगा. अहो तुम्ही जर निर्णय सरकार तुम्ही बहुमत तुमच्याकडे, निर्णय तुम्ही घ्यायचा आहे, तुम्ही निर्णय घेऊन मोकळे व्हा. त्यांचा विरोध असेल ते स्पष्ट करतील. तुम्ही सरकार म्हणून निर्णय घ्या आणि मराठा समाजाला न्याय द्या.
आम्हाला असं काही नाही आहे की बाबा मराठा समाजाची सगळं सर्व लोक मोठी झाली पाहिजेत. सर्व समाज मोठा झाला तर त्यात काहीतरी आनंद आहे.
दादांची फाईट सरकारबरोबर आहे,
ज्याचं धडाडीचं नेतृत्व आहे, प्रामाणिक आहे, मग तो आमच्या समाजातील नसेल तरी पण आम्ही त्यांना प्राधान्य देऊ, मनोज दादा प्राधान्य देतील.
तरी अजूनही सरकार झोपले. मी तर म्हणतो तुमच्या माध्यमातून अजूनही त्यांना सांगा, आज उद्या आरक्षण द्या, ही सगळी राजकीय चर्चा थांबून.
मराठा समाजाच्या आरक्षणासाठी लढणारे Manoj Jarange यांनी एकोणतीस ऑगस्टला आपलं उपोषण सुरू केलं होतं, आंदोलन सुरू केलं होतं. आता एकोणतीस ऑगस्टला त्याला एक वर्ष पूर्ण होते आणि Manoj Jarange पाटलांची भूमिका फार महत्त्वाची ठरणार आहे. या विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ते असं म्हणतात की आम्ही दोनशे ठि दोनशे अठ्ठ्याऐंशी ठिकाणी उमेदवार देणार आहेत. कधी ते असं म्हणतात की आम्ही कुणाला पाडायचं कुणाला जिंकवायचं, असं त्यांचं थोडंसं तळ्यात मळ्यात सध्या सुरू आहे. मात्र ते निर्णय घेणार आहेत एकोणतीस ऑगस्टला आणि त्याचीच सुरुवात झालेली आहे. प्रत्येक विधानसभा मतदारसंघाची त्यांना अहवाल जात आहेत. पुणे जिल्ह्यातील एकवीस विधानसभा मतदारसंघ आहेत आणि त्याचा अहवाल त्यांना गेलेला आहे. पुण्यातील Maratha सेवक आहेत, जरांगे पाटलांचे समर्थक आहेत, त्यांच्या मनात काय सुरू आहे ते विचारूयात. एकवीस मतदारसंघाचा अहवाल तुम्ही पाठवलाय म्हणताय, कुठले कुठले मतदारसंघ त्याच्यापैकी असे आहेत की तुम्ही त्यावर एकमत करून त्याच ठिकाणी उमेदवार उभा करण्याचा विचार करणार आहात?
पहिली एक दुरुस्ती सुचवतो. आपण जे म्हणालात की मनोजदादा जे तळ्यात मळ्यात भूमिका घेतात, मनोजदादांची कुठली भूमिका तळ्यात मळ्यात नाही आहे. लोकसभेला पण त्यांनी ठासून भूमिका घेतली आणि समाजाला आवाहन केलं की पाडून समाजाची ताकद दाखवा. समाजाने ती पूर्ण महाराष्ट्रात मराठा समाजाची ताकद दाखवून दिलेली आहे आणि याचाच हादरा सर्व पक्षीय लोकांना बसलेला आहे. ज्यात सत्ताधारी असतील, विरोधी पक्षातले असतील, सगळ्यांना मराठा समाज काय आणि मराठा समाजाची ताकद काय हे कळून चुकलेलं आहे. आता विधानसभेचा विषय जर निघाला आहे, मनोजदादांनी क्लिअरली सांगितलेलं आहे की मराठा समाजाला निवडणूक लढवायची नाही आहे, पण हे सत्ताधारी आणि विरोधक मिळून कुठल्याही ठाम निर्णयावर न येता एकमेकावर जी टोलाटोली करतायत, तळ्यात मळ्यात भूमिका सत्ताधारी आणि विरोधक घेतात. ज्यांच्या हातात ते निर्णय घ्यायचा, अधिसूचना काढली सरकारने, त्या सरकारचं कायद्यात रूपांतर करून कुणबी प्रवर्गातून मराठा समाजाला पन्नास टक्क्याच्या आत ओबीसीतून आरक्षण देणं जबाबदारी सरकारची होती, ती सरकार पूर्ण करताना दिसत नाहीये. हे सरकार म्हणजे महायुती सरकार, ज्यामध्ये भाजपा, शिंदेगट, शिवसेना आणि अजितदादांची राष्ट्रवादी. पण हे त्या स्वतः निर्णय न घेता ते विरोधकांकडे टोलत आहेत, म्हणतात तुमची भूमिका सांगा. अहो तुम्ही जर निर्णय सरकार तुम्ही बहुमत तुमच्याकडे, निर्णय तुम्ही घ्यायचा आहे, तुम्ही निर्णय घेऊन मोकळे व्हा. त्यांचा विरोध असेल ते स्पष्ट करतील. तुम्ही सरकार म्हणून निर्णय घ्या आणि मराठा समाजाला न्याय द्या. तुम्ही प्रयत्नपूर्वक मराठा समाजाला निवडणुकीकडे ढकलत आहात, यात मराठा समाजाचा दोष नाही आहे. मनोजदादांनी आजही कालही बऱ्याच मीडिया बांधवांच्या समोर स्पष्ट केलं आहे की सर्वांनी आपली भूमिका स्पष्ट करावी आणि मराठा समाजाला न्याय द्यावा आणि पन्नास टक्क्याच्या आत कुणबी ओबीसी प्रवर्गातून मराठा समाजाला आरक्षण द्यावं.
नक्कीच तुम्ही आता म्हणाले की तळ्यात मळ्यात भूमिका जरांगे पाटील घेत नाहीत, मात्र आता तुमचं ठरलंय का आणि तुमच्या मनात काय आहे? तुम्ही समर्थक आहे त्यांचे, समर्थक आहात, तर तुमच्या मनात काय की निवडणूक लढवलीच पाहिजेत का?
आम्ही सर्वजण जे Maratha सेवक काम करतोय मनोजदादांच्या नेतृत्वाखाली, सगळ्यांचं एकच आहे, मनोजदादा जे बोलतील ते धोरण आणि मनोजदादा बांधतील तेच तोरण. त्यामुळे मनोजदादांनी जर सांगितलं उद्या निवडणुकांना सामोरं जायचं आहे तर अखंड Maratha समाज पुणे जिल्ह्यातील सर्व Maratha सेवक निवडणुकीसाठी तयार आहे आणि त्याप्रमाणे आमच्या सर्वांची तयारी देखील झालेली आहे. आणि त्याचंच प्रत्यंतर आपण अकरा तारखेची जी भव्य भव्य शांतता रॅली झाली त्यामध्ये आपण पाहिलं आहे.
बरं, किती मतदारसंघाचे म्हणजे नाव एकवीसच्या एकवीस गेलेले आहेत, पैकी त्यांना एक प्रश्न विचारला होता की त्यापैकी असे किती मतदारसंघ आहेत की ती तुम्हाला विजयाची गॅरंटी आहे?
बऱ्यापैकी नव्याण्णव टक्के मतदारसंघात विजयाची गॅरंटी आहे. कारण नुसताच Maratha समाज हा विचारात घेतला असता तर मग ते प्रमाण पन्नास टक्के आलं असतं. पण आता आम्हाला जो पाठिंबा या रॅलीच्या अनुषंगाने दिसला पुणे जिल्ह्यातला, त्यामध्ये नव्याण्णव टक्के मतदारसंघामध्ये Maratha समाजच्या मागं बाकी समाज उभं राहतील. कारण जरांगे पाटलांनी घेतलेली भूमिका जी आहे ती सगळ्यांना संयुक्तिक आहे आणि सगळ्यांना पडलेली आहे. तेव्हा मला नाही वाटत कुठला समाज Maratha समाजाला वेगळा धरून त्याला वेगळा पाडू शकेल किंवा निवडणुकीत काही वेगळा निर्णय लागू शकेल. माझं तर म्हणणं आहे की मा ह्या माध्यमातून की खरंच आता इलेक्शन लढवायला पाहिजे की Maratha समाज ताकद ज्या लोकसभा इलेक्शनच्या वेळी दाखवली तशी आता विधानसभेला त्या दुप्पट ताकदीने त्यात दिसेल. कारण आमचा आम्हाला आधी विश्वास नव्हता, पण आता जी उलाढाली झाल्या आणि जे सगळं परत रॅली चालू आहेत की नाशिक असेल, नगर असेल, कोल्हापूर असेल, सातारा, इकडं मिळणारा प्रतिसाद आहे तो सामान्य माणसाचा प्रतिसाद आहे, कुठल्या राजकीय पक्षाचा कुठल्या धनाढ्य लोकांचा तो प्रतिसाद नाही आहे. त्यामुळं ह्याच्यातनं मी माझं तर म्हणणं आहे की आता इलेक्शन लढवलंच पाहिजे.
लढवलेच पाहिजेत. जो अहवाल Manoj Jarange पाटलांना तुम्ही पाठवलाय त्यामध्ये नेमक्या कुठल्या कुठल्या बाबी आहेत, कुठल्या गोष्टीचं सर्वेक्षण केलं गेलेलं आहे, हे सगळं विस्तृतपणे थोडक्यात.
आत्ता मनोजदादांना जो अहवाल दिला आहे त्या अहवालात जातीने हा तर दिलंच, आम्ही प्रत्येक प्रवर्गाची आम्ही संख्या दिलेली आहेच, त्याबरोबर सर्वसामान्य लोक किती आहेत इथं, म्हणजे मिडल क्लास, हाय क्लास किंवा कमी प्रवर्गातली सर्व सर्व माहिती आम्ही दिलेली आहे की जेणेकरून आमच्या आमच्या म्हणजे मनोजदादांच्या जे डोक्यात आहे की सर्वसामान्य लोकांचं सरकार आणायचं आहे आपल्याला, सर्वसामान्य लोक किती आहेत ह्याची आम्ही माहिती दिलेली आहे. आणि त्यांच्या एक डोक्यात आहे की आपल्याला सर्व लोकांना स्वाभिमानाची भाकरी द्यायची आहे, त्या पद्धतीने आम्ही त्यांना अहवाल दिलेला आहे.
पुणे शहरातील असे कुठले मतदारसंघ आहे की तिथे एक गरीब Maratha उमेदवार तुम्हाला विजयी करायचा आहे आणि त्याला आमदार म्हणून पाहायचं आहे, असे कुठले शहरातील मतदारसंघ?
सर्व ठिकाणी आम्हाला गरीब Maratha बांधवच निवडून आणायचे आहेत की जेणेकरून त्यांना म्हणजे तळागाळातून जर का ते आलेले असतील तर पुढं जनतेचा ते विचार करतील आणि जनतेसाठी कामं करतील, समाजासाठी कामं करतील. आम्हाला असं काही नाही आहे की बाबा Maratha समाजाची सगळं सर्व लोकं मोठी झाली पाहिजेत. सर्व समाज मोठा झाला तर त्यात काहीतरी आनंद आहे.
तर प्रत्येक समाजासाठी काम करणारा, सर्वांना हाताशी धरून पुढे जाणारा आम्ही अशी व्यक्ती आम्ही आत्ता शोधत आहोत. काही शोधलेले आहेत, त्या लोकांना घेऊन जाणारे आम्ही सर्वसामान्य लोकच आम्ही घेऊन जाणार आहोत.
उमेदवार Maratha असणार आहे की इतर समाजातील मंडळी पण इच्छुक आहेत बरेचसे, तर काय त्यांना पण संधी असू शकते?
आहेत अनेक समाजातली लोक इच्छुक आहेत. जो उमेदवार चांगला आहे, ज्या त्या ठिकाणी आमचा काही आमचा एखादा उमेदवार आहे आणि एखादा दुसऱ्या समाजातील चांगला उमेदवार असेल, तो लोकांपर्यंत पोहोचणारा असेल, लोकांची कामं करणारा असेल, ज्याचं धडाडीचं नेतृत्व आहे, प्रामाणिक आहे, मग तो आमच्या समाजातील नसेल तरी पण आम्ही त्यांना प्राधान्य देऊ. मनोज दादा प्राधान्य देतील. आम्ही मनोजदादांना सुचवू शकतो की बाबा हा माणूस पुढं आपल्या समाजाच्या दृष्टीने चांगला आहे.
Manoj Jarange Patil असं म्हणायचे की गरिबाच्या पोरांना मी आमदार करणार. तर कुठला उद्योगपती, आता पुण्याच्या पट्ट्यात आलं की उद्योगपती आहेत, कुठल्या पक्षाशी निगडीत काही जुने काही नेते आहेत, त्या मंडळी जर यांच्याकडे आलेत, Manoj Jarange यांच्याकडे आलेत, तर तुम्ही त्यांना स्वीकारणार का?
हे पहा, <clears throat> दादांना भेटण्यासाठी कालपासूनच अंतरवाली या ठिकाणी उद्योजक असतील किंवा मग सामान्य माणूस असेल किंवा पूर्व राजकीय पक्षातले कोणते नेते असतील, ते सगळ्यांनीच तिथे रांग लावलेली आहे. परंतु दादांच्या म्हणण्यातनं आपण जर परवा अकरा तारखेला बघितलं असेल तर दादा पहिली संधी जी देतील ती सामान्य माणसाला देतील, सामान्य गरीब घरातल्या कुटुंबातल्या मुलाला किंवा महिला असेल तिला देतील. आणि नंतर काही ठिकाणी जर विचार करावाच लागला काही मतदारसंघात तर अशा कुठेतरी कोणाचा तरी विचार दादा करतील.
राजकीय मंडळींना त्यांना बोललं आठपैकी किती जागा जिंकणार, तर ते म्हणतात सर्वच आम्ही जिंकणार. पण तुमची एक एक संघटना एका विचारासाठी लढते, तुम्हाला असा वाट असा कुठला मतदारसंघ वाटतो की तिथे खरंच आपण विन होऊ शकतो?
मी पहिला मतदारसंघ आणि तो खडकवासला मतदारसंघ आहे. त्या ठिकाणी आपण डोळे झाकून कोणताही उमेदवार Manoj Jarange दिला तर तिथं Maratha समाजाचा उमेदवार एक हजार एक टक्के निवडून येणार. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज नगर विधानसभा मतदारसंघ असेल किंवा कोथरूड मतदारसंघ असेल, या तिन्ही मतदारसंघात कुठलाही Maratha उमेदवार दिल्यानंतर डोळे झाकून तिथं शंभर टक्के तो उमेदवार निवडून येणार.
आता संभाजी महाराजांसोबत Manoj Jarange पाटलांची चर्चा सुरू आहे, तुमच्या मनात काय, त्यांनी स्वतंत्र लढलं पाहिजेत की छत्रपती संभाजीराजे यांना सोबत घेतलं तर मोठी ताकद निर्माण होईल आणि एक वेगळं चित्र महाराष्ट्राला पाहायला मिळेल? तुमच्या मनात काय सुरू आहे? खरंच युती व्हायला पाहिजेत की काय नेमकं एकटं?
सर्वस्वी निर्णय तो दादांचा आहे. काय आम्ही जे आहेत ना सर्व सर्वसामान्य आहोत.
पण तुमच्या नाही, मी मी जरांगे Patil त्यांना जर भेटली संधी तर मी त्यांना हा प्रश्न नक्की विचारेल, पण तुम्ही एक Maratha सेवक म्हणून त्यांच्या पाठीशी उभे आहात, तुमच्या मनात काय आहे हे मला जाणून घ्यायचं आहे.
दादांचा आमचा जो नेता जो आहे ना, कसं आहे माहिती का, आम्ही सर्वसामान्य घरातली सर्वसामान्य लोक आहोत. दादांसाठी रस्त्यावर उतरलेलो आहोत आम्ही. तो निर्णय घेण्याचा किंवा त्याबद्दल आम्ही आमचं मत मांडण्याचा अधिकार आम्हाला नाही आहे. दादांना जे योग्य वाटेल दादा पण त्या गोष्टीचा अभ्यास करतील. आम्ही त्या गोष्टीचा अभ्यास केला नाही आहे की बाबा राजनबरोबर जायचं का. राजनचा आदर प्रत्येकाच्या मनात आहे, पण तो निर्णय घेण्याचा अधिकार पूर्णपणे दादांचा आहे.
मी शेवटच्या प्रश्नाकडे येतो की Manoj Jarange पाटलांनी खरंच निवडणूक लढवली पाहिजेत का? निर्णय एकोणतीस ऑगस्टला लागेलच, मात्र तुम्हाला काय वाटतं?
शंभर टक्के ना. आज एक वर्ष झाले दादा ज्या पद्धतीने आंदोलन करतायत, एक वर्षभर झाले दादांच्या आंदोलनाची दखल जर हे लोक घेत नसतील, वारंवार सांगतायत, तर मग आता शेवटचा पर्याय आहेच आहे की त्यांची खुर्ची खाली करा.
बर.
जर तुम्ही त्या पद्धतीने कितीतरी वेळा दादांनी समज दिलेत की तुम्ही आत्ता द्या, आजही दादांनी जी अल्टिमेटमची तारीख सोडून दिली त्याच्यानंतर नाही दादांनी त्यांना पंधरा वीस दिवसाचा अवधी दिला, तरी अजूनही सरकार झोपले.
हम्म. हम्म.
मी तर म्हणतो तुमच्या माध्यमातून अजूनही त्यांना सांगा आज उद्या आरक्षण द्या, ही सगळी राजकीय चर्चा थांबून दादा शब्द, दादांचा जो शब्द आहे तो खरा करणार आहे.
हम्म. हम्म.
आज आमची काय एवढे पुण्यातली आज तुम्ही पाहिली, तुमच्या सगळ्या लाईव्ह तुम्ही केलेली आहे रॅली, की त्या रॅलीला न भूतो न भविष्य लोक आलीत, कोणी काय कोणाच्या घरातून असा प्रचार देऊन काय दोन पाच रुपये देऊन नाही आली.
हम्म. रॅली. हम्म. हम्म.
एवढा मोठा जनसमुदाय त्या व्यक्तीच्या पाठीमागे येतोय, काय एवढे अंधभक्त नाही आहेत.
हम्म.
सरकारने आजही निर्णय घ्यावा आणि हे राजकीय जो भूकंप होणार आहे ना याला थांबवायचा असेल ना तर मी प्रामाणिक सांगतो, नाही तर शंभर टक्के दादांनी जो निर्णय घेतात ते योग्यच घेत आहेत आता.
हम्म.
मग तुम्ही म्हणताय, तुमचं म्हणणे आलं की बाबा राजकीय कोण धनाढ्य हे ते, माझ्या तरी मते दादा सगळ्यात खालच्या म्हणजे जो प्रस्थापित एखादा आमदार आहे, आज गेल्या दहा वर्षापासून एखादा आमदार आहे, त्याच्या पाठी आपणही जातोय. आज आपण काय दूधकुळे नाही, त्यांच्या बंगल्याच्या खाली थांबावं लागतं दहा वेळेस एखाद्या आमदाराला खाली बोलवाय. पण आज असा जर आमदार दादांच्या माध्यमातून तयार झाला, रस्त्यावर जरी थांबला तरी तो कचराकुंडीच्या शेजारी थांबून कार्यकर्त्याच्या खांद्यावर हात टाकणं अशी दादा आमदार देतील.
नक्की. त्या दिवशी ना रॅलीमध्ये तुम्ही रॅलीचा विषय काढला, एक भावी मुख्यमंत्री म्हणून जरांगे पाटलांचा एक फलक झळकत होता.
शंभर टक्के,
तुम्हाला असं वाटतं का की Manoj Jarange Patil यांनी देखील निवडणूक लढली पाहिजे विधानसभा?
शंभर टक्के ना, शंभर टक्के. काय काय नेतृत्व चुकीचं आहे सांगा मला, तुम्ही सांगा, तुम्ही पत्रकार आहे, काय नेतृत्व चुकीचं आहे?
कुठून पुण्यातून उभा कराल शहरातला मतदारसंघ?
कोथरूड.
कोथरूडमधून.
हो,
चंद्रकांत दादांच्या विरोधात Manoj जरांगेंनी निवडणूक लढावी अशी तुमची इच्छा आहे?
नाही नाही नाही, हे बघा, दादांनी कोणताही मतदारसंघ तिकडून सांगावा तिथं दादा विजयी आहेत. कोथरूडच असा विषय नाहीये, विषय कोथरूडच नाही.
पण उत्स्फूर्त तुमच्या तोंडून कोथरूड निघाला असं
नाही, आम्ही कोथरूड मधले आहेत ना, म्हणजे आम्ही आमच्या कोथरूडमध्ये आम्ही दादांना स्वागतच करू, म्हणजे आमच्यातला उमेदवारच नाही कोण.
म्हणजे जर तसं तुमच्या मनासारखं झालं दोन दादामध्ये फाईट होईल.
नाही नाही, दादांबरोबर फाईट नाही, दादांची फाईट सरकार बरोबर आहे. दादा आदरणीय आहेत असं गोष्ट बोलू नये, पण दादांची जरांगे दादांची फाईट सरकार बरोबर आहे आणि सरकारने आत्ता ह्या मुवमेंटला एकदम जबरदस्त निर्णय घ्यावा. शंभर टक्के हा सगळा मराठा समाज बीजेपीच्या पाठीमागे लागेल.
नक्की तुमच्या जबरदस्त शब्दापासूनच आपण थांबूयात. तर मराठा जे सेवक आहेत त्यांच्या मते असं आहे की Manoj Jarange यांनी या येत्या एकोणतीस ऑगस्टला एक जबरदस्त त्यांच्या भाषेत निर्णय घ्यावा आणि राज्याला एक वेगळं मराठा समाजाच्या या राजकीय जे राजकीय जी ताकद उभी केली त्यांच्या पाठीमागं त्याच्यातून काहीतरी निघावा आणि Maratha समाजाच्या आरक्षणाला हातभार लागावा यासाठी निर्णय घेणं गरजेचं आहे, अशीच त्यांची बोलण्याचा अर्थ आपल्याला पाहायला मिळाला आहे. विष्णू सानप, letsupp Marathi, Pune.